बाईच्या आवाजात व्यवस्थित झालं पाहिजे. 1 2 3. बाईच्या आवाजात. हा बोला.
तुमच्यामुळे झालं हे.
माझ्यामुळे झाले वय?
होय.
वेळ द्यायला पाहिजे तुम्हाला.
मग काय?
बर, व्यवस्थित डोळं उघडून साडी व्यवस्थित नेसायची. हा हा, एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. म्हणजे सगळे जागा आहेत. यालय ना मजा. अजून गरोदर बाई बघायचा, अजून लय काय काय बघायचं. ओ बाई डोळं उघडा की, साडी नेसून घ्या. हा? आता जर साडी निसटली तर ही साडी फिक्सच करून जाणार आज मी, कायमच निसटणार नाही मग ते कायमच. हा हा, ज्यांच्या स्पर्श केलाय इकडे या बाई. बाई तुम्हाला काय भूत भीत लागले काय?
नाही हो.
असं का बघायला लागलाय तुम्ही सगळ्याशनी भीती घालत? आता तुमचा नवरा उडकून आणायचा आहे बाई. जावा तुम्ही खाली जावा आणि तुमचा नवरा उडकून घेऊन या जावा. हा, व्यवस्थित घेऊन यायचा. हा, ते लय बारकं होतंय हो बाई. हा, जरा मोठं घेऊन या की. हा, इकडे या इकडं, मी दाखवू तुम्हाला. इकडचं कुठलं पसंत पडतंय का? आर्मीचा ड्रेस घातलेला दिसते बघा. हा, जावा जरासं बघा जावा. हा, या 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 लवकर या. जावा की बाई, उडकून आणा जावा. एकाच्या प्रेमानं हाताला धरून या. मुके जाते मग. घेऊन या, घेऊन या बाई, घेऊन या, घेऊन या, प्रेमानं घेऊन या. या या पटकन या बाई. मंडपात या, मंडपातनं, मंडपातनं या, मांडवातनं या. अरे धरत नाही कोणाला तो, शांत बसा. बर बाई स्टेज कडे या तुम्ही, स्टेज कडे. काय सगळे घाबरत्या तिथं, लग्न करून द्यालय. हा, बिना पैशाचं लगीन व्हायला की हो तुमचं. बायको तुम्हाला चांगली देखणी मिळाल्या शापूरकरांना. हा बाई इकडे आम्ही तुम्हाला दाखवतो, इथलं एक घेऊन या जावा. हा, इथं खुर्चीवर बसले, घेऊन या. ब्ल्यू शर्ट टी शर्ट घेऊन या. पकडा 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 पकडा. हा आणा आणा आणा. काय राव लाजालायसा एवढं. या बाईची साडी सुटली तुमच्या नवऱ्याच्या नादात. हा, नवरा शोधायचा काय साडी सांभाळायची. खिशात ठेव मोबाईल, मित्राकडे द्या कोणाकडे तरी. हा, काय करतोय तुमचा नवरा?
कामाला जातोय.
खाली बसून घ्या. ज्यांच्या स्पर्श केले खाली बसून घ्या. ज्यांच्या स्पर्श केले खाली बसून घे, खाली बसून घे, खाली बसून घे. काय करते तुमचा नवरा?
कामाला जातोय.
नवरा काय मोबाईल घेऊन चॅटिंग करते की? घ्या त्याला जाऊ, घ्या जवळ घ्या. कुठल्या बाई सोबत बोलायला विचारा.
कुठल्या बाई संग बोलतोय?
घ्या की जवळ, दिसेना झाले सगळ्यांना. हा, काय नाव आहे नवऱ्याचं? बाई साडी खाली पडली की हो.
तुमच्याकडे निघाली.
हा,
पडले बहुतेक.
नवऱ्याला नेसूया काय मग? असू द्या. काय नाव नवऱ्याचं तुमच्या?
माहित नाही.
हा, माहित नाही.
माहित नाही.
नवरा लाजते वाटत.
होय.
ओ बाई, ओ बाई, डोळ उघडा. तुमचा पण ह्योच नवरा आहे काय? मग बाहेर गेलाय? हे बघा तिथे थांबलाय तुमचा नवरा, घेऊन या जाऊ.
इकडे याला साईडला घे.
हो काय, पिवळा टी शर्ट घेऊन या जाऊ.
याला जरा साईडला घ्या, दिसत नाही व्यवस्थित.
हा, धनाजी, धनाजी त्याला धरायसाठी तुम्हाला बोलवा. अ हिरो या, धरा तुमच्या नवऱ्याला. सोनूला जरा माया करा, गालाची पप्पी घ्या. तुमच्या तुमच्या सोन्याला जरा गालाची पप्पी घ्या. आ अ बाई, तुमचा नवरा गेला, सोडचिठ्ठी झाली वाटतं तुमची.
होय.
हा, कुठे गेला? या की हो. काय राव, कार्यक्रमाची मजा घालवायला तुम्ही. 5 मिनिटं येऊन थांबायचं तुम्हाला तर. असं केलं तर अवघड आहे पुढं मग. हा चला, कोणतरी या पटकन या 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 या. लाजू नका, नाही तर तुम्हाला hypnotize करू नको. हा, मग थांबा की 5 मिनिटं. बाई, काय करतोय तुमचा नवरा काम?
माहित नाही.
माहित नाही. त्याने बाजारात त्याने माळवं विकतात, माळवं. ओ बाई, काय तुमचं काय स्क्रू ढिल्ला झालाय काय?
हा बोला की. काय नाही हो, तसंच आहे पहिल्यापासून.
पहिल्यापासून तसंच आहे.
होय.
तुमच्या नवऱ्यावरती ही बाई लाईन मारत होती, मागची बाई.
का ग ठरले?
अ बाई, हे बघा, हे नवरा का नाही हिचा तुमच्यावरती लाईन मारायला लागलाय. हा, आणि तुमचा पण हे नवरा आहे की नाही, हिच्यावर लाईन मारायला लागलाय.
चप्पल दे, चप्पल. अरे कडू भाड्या, चप्पल द्या. चप्पल कुठं हो?
चप्पल जवळ घेऊन काय करू? पप्पी घेऊ? ऐकतच नाही, काय करायचं आता? ऐकना झाले, मारू का काय आता?
माझा एकटे होते. इकडे हो, काय करत नाही या या.
पब्लिककडे तोंड करून.
हा मग काय काय लागलं?
तुमचं तुमचं प्रेम आहे हिच्यावर, या नवऱ्यावरती तुमचं प्रेम आहे.
होय,
काय बाई हे काय?
माझं प्रेम आहे तुझ्यावर.
थेरडे
ए काय होत गे?
तू
ए
माझ्या नवऱ्याला तू
ते पहिला माझा आहे मग तुझा आहे.
थांब जरा, थांब.
काय थांब दे.
हा बोल. काय काय माझ्या नवऱ्याला सोडायचं काय सोडत
काय बोलू? काय म्हणजे का सोडू मी? तू सोड तिला, तू सोड की, मी पण नाही सोडत.
नाही सोडत, सोडत नाही जा.
जा, मी पण सोडत नाही.
थांब तुला बघतो जा.
ये, मी इथंच आहे.
नवऱ्याला घ्या तुमच्या जरा, तुम्ही खाली बसा, डोळे झाकून शांत बसा. या इकडे तुमच्या जरा नवऱ्याला घ्या. काय काम करतय?
जाते मागावर मागावर
माळावर जातय? मागावर जातय वय. किती पगार आहे?
10,000
10,000 आहे. येते काय बरं व्यवस्थित येते?
देते कर बाहेर जाते.
किती मुलं आहेत बाई तुम्हाला?
3.
3 मुलं. धनाजी नाव काय धनाजीच आहे काय?
होय होय.
प्रेमानं काय म्हणता बाई यांना?
धनू
धनू. हा धनू म्हणताय.
धनू
दुसरे कुणीकडे बघते काय काय?
काय माहित आता बाहेर काय करते
बघा ते समोर राहिले का नाही बाई, लाल ओढणी थांबल्या का नाही?
कुठं आहे सटवी. हा
हा याच्याकडे का नाही बघत होता हे काल नवरा तुमचा.
हा
काय हो?
असं करता तुम्ही? तुम्ही घरी या सांगतो म्हणता येतो ना मागे आता.
जरा टिप्पीरे द्या त्यांना, घ्या की जवळ घ्या त्यांना, खाली घ्या जरा, पाठीत दणका द्या, जोरात दणका द्या.
चप्पल काढते, चप्पल
हा ऐकत हा
चप्पल कर काय कसं करते?
कसं आगाऊपणा करताय, चावट आहे.
नाही सावट आहे.
आणि मी का नाही ते भगतसिंग गार्डन मध्ये पण बघितलं त्यांना, माहितीये?
होय
होय.
काय होय
माईक जवळ धर.
कर
हा
राहून दे.
तर जवळ घ्या त्यांना, प्रेमानं जवळ घ्या,
धनू ये.
मांडीवरती घ्या त्यांना जरासं बसवून मांडीवर घ्या.
नाही हो, मांडीवर येत नाही,
मांडीवर येत नाही? हा मग काय करता?
मांडीवर येत नाही हो.
तुम्हाला मांडी घालता येत नाही?
नाही
साडी लुंगी नसलाय साडी. हा लुंगी नसल्यावर कसं येतंय बसता येईल बाई तुम्हाला?
तरी पण बसणार नाही.
बसणार नवऱ्याच्या मांडीवर, नवऱ्याच्या मांडीवर बसायचं.
नाही इथं बसणार.
बस काय?
बाई इकडे या, इकडे या, इकडं. त्यांच्या स्पर्श केले वर या बाई, इकडे या, इकडे, इकडे डोळे उघडा, इकडे बघा. तुमचा नवरा थांबला, यांना घेऊन या. या या, एक मिनिट. पिवळा शर्ट, पिवळा शर्ट घेऊन या. घ्या, वर घ्या, वर घ्या, प्रेमानं माया करून वर घ्या. हा. वरती या बाई, लवकर या, पटकन या. साडीमुळे येई ना, इकडे नाही या, जिना चढत काय
जिन्यापासून चढाय आपल्याला आवडत नाही. त्या नवऱ्याला खाली बोलवा.
जरा माईक धरा, जरा तुमच्या नवऱ्याला घ्या, जवळ घ्या.
नवरा 7 फुटे.
7 फुटे आहे.
लय उंच.
कसं काय पसंत केला हो बाई?
आता करून घ्यायला पाहिजे नवरा शेवटी.
हा,
शेवटी नवरा आहे.
नवरा जरा आगाऊपणा करतय,
लय आगाऊपणा करते. घेतला नवऱ्याचा.
जरा सरळ तोंड करून राहावा की. जरा तिकडे घेऊन जा मुकेश त्यांना मधी. जरा सगळ्यांना दाखवा बाई. टुमक्या जायचं, तुमच्यासाठी एक गाणं लागणार आहे, त्या गाण्यावरती की नाही व्यवस्थित डान्स करत करत जायचं आहे.
साडी फेडते, डान्स काय जमत नाही.
जरा त्यातल्या त्यात हो बाई.
त्यातल्या त्यात पण जमतच नाही.
हा
त्यातल्या त्यात पण जमत नाही हो. साडी निसटल्यावर डान्स जमत नाही.
हा, स्टेजवर मित्रमंडळीसाठी सूचना, जागेवरती उभं राहायचं. 1 2 3, सगळेजण उभा राहा जागेवरती. माईक द्या नवऱ्याच्या हातात. सगळेजण व्यवस्थित साडी नेसायचं आहे. सगळ्यांना मेकअपचं सामान द्या. सगळेजण पावडर लावून घ्यायचं आहे चेहऱ्याला व्यवस्थित. धनाजी या की राव.